पश्चिम बंगालमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर अफवांना आळा घालण्यासाठी आणि शांतता राखण्यासाठी सैंथियामध्ये इंटरनेट सेवा बंद करण्यात आली. पश्चिम बंगालच्या सरकारने इंटरनेट सेवा बंद करण्याचा का निर्णय घेतला, जाणून घेऊयात यामागची कहाणी. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या या मराठी व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, पश्चिम बंगालच्या भूमीवर जिल्ह्यातील सैंथिया शहरातील 5 ग्रामपंचायत क्षेत्रात व्हॉइस ओव्हर इंटरनेट टेलिफोनीसह इंटरनेट सेवा 17 मार्च पर्यंत निलंबित करण्यात आल्या आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर आणि होळी उत्सवाशी संबंधित गटांमधील वादविवादाची अफवा पसरू शकते ही संभाव्यता बेकायदेशीर कारवायांना रोखण्यासाठीचा हा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये सैंथिया, हातोरा, मातपालसा, हरिसारा, दरियापूर आणि फुलूर ग्रामपंचायतीचा समावेश आहे. इंटरनेट सेवा प्रतिबंधित असताना पारंपरिक व्हॉइस कॉल आणि SMS सेवा चालू राहतील. पश्चिम बंगाल सरकारच्या गृह आणि पर्वतीय व्यवहार विभागाच्या प्रधान सचिवांनी दूरसंचार कायदा 2023 अंतर्गत हा आदेश जारी केला आहे. मंडळी, बीरभूमीच्या सैंथिया प्रदेशात इंटरनेट सेवा बंद करणे हा सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी आणि गुन्ह्यांना उत्तेजन देण्यापासून रोखण्यासाठीचा प्रतिबंधात्मक उपाय. सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी आणि कोणत्याही गुन्हा करण्यास प्रवृत्त करण्यापासून रोखण्यासाठी कोणत्याही डेटाशी संबंधित संदेश किंवा संदेशाचा वर्ग तात्पुरता प्रसारित केला जाणार नाही, असा आदेश पश्चिम बंगालच्या सरकारकडून आला आहे. होळी उत्सवादरम्यान झालेल्या तणावामुळे काही गटांमधील वादविवादाच्या वृत्तानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. निर्बंध असूनही व्हॉइस कॉल, SMS आणि वर्तमानपत्रे यासारख्या पारंपरिक कम्युनिकेशन पद्धती अप्रभावित राहतात, ज्यामुळे आवश्यक कम्युनिकेशन माध्यमांमध्ये व्यत्यय येणार नाही याची खात्री होते. मंडळी, ही घटना जरी महाराष्ट्रापासून शेकडो मैल दूर घडली असली तरी त्या घटनेमागे माणसाची मानसिकता आहे. म्हणून Inside Story मराठी हे सार्वजनिक अशांततेचे व्यवस्थापन करण्यासाठी शांततापूर्ण तोडगा आणि खुल्या संवादाचे समर्थन करते. इंटरनेट बंद करण्यामागील हेतू बेकायदेशीर कारवाया रोखणे असू शकते, परंतु चुकीची माहिती आणि अशांततेला तोंड देण्यासाठी अधिक सूक्ष्म दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. मंडळी, डिजिटल युगात इंटरनेटचा वापर दैनंदिन जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अशा बंद पाडण्यामुळे अनपेक्षित परिणाम होऊ शकतात. या परिस्थितीचा विचार करताना आवश्यक सेवांमध्ये व्यत्यय न आणता शांतता राखण्याचे आणि प्रभावी मार्ग आहेत का याचा विचार आपण केला पाहिजे. डिजिटल अधिकारांचे जतन करताना सार्वजनिक सुव्यवस्था व्यवस्थापित करण्याचा सर्वात संतुलित दृष्टिकोन कोणता आहे असे तुम्हाला वाटते, ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि पाहत राहा Inside Story मराठी. धन्यवाद.